बोलते बाकीच्या गाडीचा तर एवढा आवाज येत नाही, आपल्या गाडीमध्ये आवाज जास्त येतो.
अच्छा, ते ऑलमोस्ट 4 ते 5 वेळा तुम्ही सर्व्हिस सेंटरला गाडी दिली असेल.
हो,
ॲव्हरेज किती काढलेले तुम्ही?
ती बोलल्यानंतर जास्त वाईट वाटतं मला.
<laughs>
आत्तापर्यंत एकदा पण गाडी खालून टच नाही झालेली.
ह्या 7 महिन्यामध्ये सरांनी गाडी चालवलेली 29,000 किलोमीटर. तर टाटा अल्ट्रोज बद्दल तुमचं एक ऑनेस्ट ओपिनियन. तर माझ्या प्रिय प्रेक्षकांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गाडी तुम्ही पाहू शकता, गाडी सेफ्टीमध्ये जबरदस्त आहे टाटा अल्ट्रोज. आणि ही गाडी आज आपल्या व्हिडिओमध्ये का आलेली आहे, कारण की ह्या गाडीचे जे ओनर आहेत ना, ते आपल्याला या गाडीबद्दल सर्व गोष्टी सांगणार आहे. आणि ही गाडी जवळपास 29,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी CNGमध्ये आहे, त्यामुळे मी जास्त काय तुम्हाला इंट्रोडक्शन देणार नाही आहे. या गाडीचे जे ओनर आहेत सूरज चव्हाण सर, त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये सर जॉईन व्हावं. सूरज सर, स्वागत आहे, welcome to Marathi car news आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सूरज सर, टाटा अल्ट्रोज तुम्ही रिसेंटली घेतलेली आणि भरपूर चालवलेली आहे, त्यामुळे तुमचा ओनर एक्सपिरियन्स आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर. हो सर.
तर थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल आणि तुमच्या व्यवसायाबद्दल जरा इंट्रोडक्शन द्या बरं.
सर मी सूरज चव्हाण, माझा व्यवसाय वॉटर आहे. पुण्यामध्ये डेली अपडाऊन आणि साईड बाहेर असल्यामुळे रनिंग खूप आहे माझं.
अच्छा, डेली किती रनिंग असतं तुमचं?
हो, डेली माझं रनिंग असं सांगू शकत नाही, ज्या साईडला जावं लागलं की तिकडे मी जावं लागतं.
अच्छा, म्हणजे तुमच्या साईटवरती कामं चालतात.
हो हो, डेली 100 किलोमीटर तर होऊन जातं.
ओके, आणि बिझनेस कुठल्या स्वरूपाचा आहे?
वॉटर बिझनेस आहे माझा. हो.
अच्छा, त्या रिलेटेड देखील तुम्हाला काही हेल्प पाहिजे असेल तर सरांचा जो कॉन्टॅक्ट आहे आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर आता टाटा अल्ट्रोज तुम्ही कधी घेतली होती?
4 जानेवारी 2024ला घेतली होती सर मी.
4 जानेवारी 2024, म्हणजे ऑलमोस्ट 7 महिने, 7 महिने झालेले.
7 महिने झाले.
आता ह्या 7 महिन्यामध्ये सरांनी गाडी चालवलेली 29,000 किलोमीटर. नॉर्मली लोक वर्षभरात एक साधारणतः 10-15 हजार किलोमीटर चालवतात, पण 29,000 गाडी टोटल चाललेली आहे.
आरामशीर 10,000च मॅक्स.
तुम्ही ऑडोमीटर देखील मी तुम्हाला दाखवून देतो. बरं, काय विषय झाला आणि टाटा अल्ट्रोज घेण्याचा निर्णय झाला तुमचा?
सर सगळ्यात महत्त्वाचं मला गाडीमध्ये डिक्की पाहिजे होती.
बरं,
हो, मला कंटिन्यू मटेरियल वगैरे सप्लाय करायला लागतं.
अच्छा,
समजा साईडवरती मटेरियल नेऊन टाकायचं असेल तर मला ते जागा पाहिजे डिक्कीमध्ये.
बरं,
आणि दुसरं महत्त्वाचा विषय की मला समजा ट्रिपला जायचं आहे, माझी थोडक्यात म्हणजे पाहिलं तर सासरवाडी लांब आहे.
अच्छा,
जर घरचे फॅमिली घेऊन जायचं असेल तर बॅगा वगैरे लगेज वगैरे ते थोडक्यात लातूरला जावं लागतं मला.
बरोबर, अच्छा
हो, मग ते थोडंसं प्रॉब्लेमच देतं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला CNG गाडीच घ्यायची होती.
हो, हां, CNG आणि डिक्कीवाली.
ओके, बरं, ज्यावेळेस ही गाडी घेतली त्यावेळेस काय किमतीला बसली होती गाडी?
मी घेतली होती तेव्हा 10.90 लाख 90,000.
10,90,000. हे माझ्या मते टॉप वेरियंट आहे,
नाही, एक टॉपच्या खालचं आहे.
टॉपच्या खालचे XZ.
हो, XZ plus S, plus S
अच्छा, XZ plus S आहे, याच्यामध्ये तुम्हाला सनरूफ देखील देतं.
लक्झरी येतं ह्याच्यात.
ओके, बरं, ज्यावेळेस ही गाडी घेतली त्यावेळेस बाकीच्या कंपन्या सुद्धा होत्या, जसं की बलेनो सुद्धा CNG मध्ये येते.
हो, बलेनो मी चेक केली, i10 पण चेक केली, पण त्या हो, तर त्या मला कुठल्याच गाडीमध्ये डिक्की हा विषय म्हणजे मी काही ठेवू शकत नाही आहे.
Okay, Grand i10. ओके, हा बरोबर, त्यांच्यामध्ये मोठा सिलेंडर येऊन जातो.
हो,
ओके, म्हणजे मेन कसं तुमचा बूटमध्ये चांगला स्पेस.
डिक्कीचा होता, डिक्की आणि CNG ह्या दोन गोष्टी होत्या.
okay, दोन गोष्टी होत्या. बरं, ज्यावेळेस गाडी घेण्याचा विचार आला त्यावेळेस सेफ्टीला कसं तुम्ही प्राधान्य, म्हणजे काय होतं डोक्यामध्ये सेफ्टी?
हा, सेफ्टी तर माझं फर्स्ट प्रायोरिटी होती.
ओके.
हां, मी याच्या आधी टाटा टियागो बघत होतो.
अच्छा.
हो, तर घरचे बोलले टाटा टियागो नको, खूपच छोटी वाटते हा.
अच्छा.
दुसरी गोष्ट, आपण घेतोय गाडी तर थोडी प्रीमियममध्ये जाऊ. दुसरी गोष्ट मग सनरूफ वगैरे बाकीच्या गोष्टी आपल्याला भेटून जातील.
अच्छा. बरं, आता ह्या गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे ना, तर कधी असं जाणवलेलं आहे की 4-5 लोक गाडीमध्ये बसलेलो आहे आणि खाली गाडी लागलेली आहे?
बरोबर. नाही सर, आत्तापर्यंत एकदा पण गाडी खालून टच नाही झालेली.
ओके.
हो, कारण आम्ही ग्रामीण भागात राहतो.
अच्छा.
हो, मी म्हणजे रफ अँड टफ गाडी वापरतो खूपच.
ओके.
आत्तापर्यंत एकदा पण टच नाही झाली कुठंच. हा, माणसं बसवली तरी पण नाही झाली.
पण आता CNG मध्ये ॲव्हरेज किती काढलेले तुम्ही?
CNGमध्ये मी लॉंग रूटला हायवेला 27 ते 30पर्यंत मला भेटलेले ॲव्हरेज.
27 ते 30 पर्यंत.
हो, मॅक्सिमम 27च्या कमी नाही भेटलं कधीच हायवेला.
ओके. अच्छा, कारण की कंपनी पण माझ्या मते 26 का 26चं क्लेम करते आणि तुम्ही 27 ते 30च्या दरम्यान ॲव्हरेज काढलेले.
हां, प्लसच होतं, 26चं क्लेम करते. हो. हो, अगदी बरोबर.
ओके. टाटाच्या गाड्यांचं ते काय बरं का, म्हणजे मी टिगॉरचा सुद्धा जो व्हिडिओ केला होता ना, ज्यांची ॲटोमॅटिक जी त्यांनी लॉन्च केली होती CNG मध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा ॲव्हरेज चांगलं भेटलं होतं. त्याची लिंकसुद्धा त्या व्हिडिओची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. पण आता टाटाच्या कार म्हटलं की भरपूर लोकांच्या ह्या तक्रारी असतात की इलेक्ट्रॉनिक्स काम करत नाही, फिट अँड फिनिश लेवल चांगली नाही.
बरोबर.
तर मग आता तुम्ही 29,000 किलोमीटर चालवलेली आहे, याच्यामध्ये तुम्हाला ह्या पिरियडमध्ये इलेक्ट्रॉनिक्स जे गाडीमध्ये काम करतात किंवा overall fit and finish level आहे, पॅनल गॅप्स वगैरे, याच्याबद्दल कसा अनुभव आला थोडक्यात सांगा बरं आम्हाला.
नाही, थोडक्यात हा तो तो प्रॉब्लेम आहे टाटामध्ये, फिट अँड फिनिश आणि बाकीच्या गोष्टी.
अच्छा.
बाकीचं म्हणजे इलेक्ट्रॉनिकमध्ये आत्तापर्यंत मला तरी काही अडचण नाही आलेली.
ओके.
हो, पण फिट अँड फिनिशचा थोडासा प्रॉब्लेम आहेच.
पण आता आम्हाला शोरूमचा अनुभव कसा होता सांगा बरं.
शोरूमचा अनुभव एकदम चांगला होता.
ओके.
जवळचा माणूस होता, त्यांनी चांगला डिस्काउंट पण दिला.
अच्छा.
हो, आणि वेळेत डिलिव्हरी पण दिली सांगितलं त्या टाइम.
ओके. तर आता ज्यावेळेस आफ्टर सेल सर्व्हिसेसचा विचार करतो त्यावेळेस आता तुम्ही 29,000 किलोमीटर गाडी चालू, म्हणजे ऑलमोस्ट 4 ते 5 वेळा तुम्ही सर्व्हिस सेंटरला गाडी दिली असेल, तर तिथे तुम्हाला कसा एक्सपिरियन्स आला?
अगदी. हो. पाहायला गेलं तर म्हणजे ठीक आहे, फक्त टाईम जास्त लावतात.
अच्छा.
हां, म्हणजे मी दोन सर्व्हिस आधी केल्या ना, फर्स्ट 1000वाली आणि 7,500.
हां हां. ओके.
तिथं मला म्हणजे मी पुण्यातल्या बिबवेवाडीमध्ये गेलो होतो, तिथं थोडासा मला टाईम लागला. त्याच्यानंतर मी शोरूम त्यांच्याच शोरूममध्ये फक्त दुसऱ्या सर्व्हिस सेंटरला गेलो.
दुसऱ्या सर्व्हिस सेंटरला गेले.
हो, म्हणजे सासवडला.
ओके. ओके.
तर तिथं मला म्हणजे खूप चांगला एक्सपिरियन्स भेटला.
चांगला एक्सपिरियन्स आला.
हो, मी सकाळी 10 वाजता गाडी देते, 12 वाजता मला सर्व्हिस करून गाडी रेडी देतात.
अच्छा. ओके. पण आता ज्यावेळेस सर्व्हिसिंगचा विषय येतो त्यावेळेस मेजर जी सर्व्हिसिंग असते ती 10,000 किलोमीटरला असते, 15,000 किलोमीटरला.
नाही सर, 15,000.
15 आणि 25ला तुम्ही ऑइल चेंज वगैरे या गाडीचं होत असेल.
हो, प्रत्येक 15,000ला ऑइल चेंज होतं आणि मेजर चेकअप ह्याचं प्रत्येक 7,500ला.
ओके. बरं. पण आता ती जी मेजर सर्व्हिसिंग आहे त्याला कॉस्ट किती येते बरं?
1,000 रुपये.
नाही नाही, जी ऑइल चेंज वगैरे होतं, एअर फिल्टर चेंज होतात, तर त्याची कॉस्ट किती आहे?
हो, ते 15,000ची सर्व्हिस 4,000 रुपये.
4,000 रुपये सर्व्हिस कॉस्ट.
हो, पहिल्या वेळेस तर मला लेबर फ्री होतो ना.
तर असं काय सरांचा एक्सपिरियन्स आहे. आता मी गाडी चालवायला बसतो आणि थोडेसे अजून देखील आपण गाडीच्या आतमध्ये बसून काही गोष्टी पाहूया, कारण की पावसाचं जी सुरुवात आहे ती झालेली आहे. त्यामुळे चला सर गाडीच्या आतमध्ये बसूया.
चालतं सर.
सूरज भाऊ, आता गाडी जर तुम्ही डेली माझ्या मते 100-200 किलोमीटर तुमची चालत असेल, पण असं लॉंग जर्नी गाडीसोबत कधी केलेली?
हो सर. लॉंग जर्नी सर कंटिन्यू चालूच आहे, कारण आमचे कराडला एक साईड होती ना, तर डेली त्या साईडवरती गेलं तर 400-450 किलोमीटर माझ्या डेली रनिंग होते वन डेमध्ये.
अच्छा, ओके. नाही म्हणजे असं फॅमिली वगैरे सोबत फिरायला वगैरे गेलेलो असं?
हो सर, फॅमिलीमध्ये तर हो, फॅमिलीमध्ये होती ट्रिप.
ओके.
आत्ताच रिसेंटली गेलो होतो मी, कोल्हापूर करून महाबळेश्वर करून आलो होतो.
मग स्पेसच्या बाबतीत कसं वाटलं, म्हणजे मागच्या साईडला स्पेस असेल?
मागच्या साईडला थोडंसं रिक्लाइन अँगल कमी आहे आमच्या, थोडक्यात 2 दिवसामध्ये 700 किलोमीटरची झाली ट्रिप.
अच्छा, रिक्लाइन अँगल म्हणजे माझ्या मते ते थोडंसं असं
हो, तर फक्त हो, थोडंसं ताट बसल्यागत वाटतं. हो हो.
अच्छा, म्हणजे पाठीला पण थोडासा त्यामुळं त्रास होतो. ओके. आणि बरं, ज्यावेळेस तुम्ही आपलं आधी ज्यावेळेस बोलणं चालू होतं त्यावेळेस गाडीला आहे ना एक काहीतरी इंजिन हीटचा पण प्रॉब्लेम आला होता, तर त्यावेळेस तुम्ही सर्व्हिस सेंटरला कॉन्टॅक्ट केलं होतं, तो अनुभव थोडक्यात सांगा बरं आम्हाला.
हो सर. सर मी त्यांना लगेच कॉन्टॅक्ट केलं.
बरं.
माझा संध्याकाळचा प्रॉब्लेम आला होता एक 6 वाजता. ते बोलले आत्ता तर काही येऊ शकत नाही आहे, पण उद्या सकाळी आम्ही माणूस पाठवतो.
अच्छा. हां हां. ओके.
हो, त्यांनी माणूस वगैरे पाठवून काहीतरी कुलंट कमी झालं होतं गाडीचं. हो, तर त्यांनी हो हो हो, ते काहीतरी पाईप लिकेज होतं थोडंसं, त्यामुळे कुलंट सांडत होतं, त्यामुळे ते लेवल कमी झाल्यामुळे इंजिन हीट झालं.
अच्छा, ओके, त्याच्यामुळे हीट. ओके. अच्छा. ओके,
हो, हीट झाल्यानंतर त्यांनी घरी येऊन सर्व्हिस दिली मला ते.
म्हणजे व्यवस्थित करून दिलं ते.
हो हो हो.
Okay okay. पण आता हा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ना, याच्यावरती आपण जर पाहिलं तर म्हणजे तो थोडासा बेसिक नाही वाटत तुम्हाला, म्हणजे एवढी?
हो, खूप बेसिक वाटतो, बाकीच्या गाडीच्या तुलनेत खूप बेसिक येतो.
<laughs> अच्छा,
हो, असं वाटतं काहीच नाही आहे MID मध्ये, अजून प्रीमियम झाला असता तो.
की स्टेअरिंग हे जे माउंटेड कंट्रोल वगैरे काम करतात, हे कधी काय प्रॉब्लेम वगैरे?
नाही नाही, त्याच्याबद्दल काहीच नाही आहे.
ओके.
फक्त थोडंसं घेरचंच वाटतं, शिफ्टिंगमध्ये थोडंसं नॉच वाटतं.
हां, गिअर शिफ्टिंगमध्ये थोडासा हार्ड वाटतो एका मुवमेंटला.
हो हो, हार्ड वाटतो कधी कधी, आणि लॉंग आहे शिफ्टिंग पण.
हां, ट्रॅव्हल लॉंग आहे.
हो.
क्लचबद्दल काय वाटतं तुम्हाला?
क्लच सर बाकीच्या गाड्या खूप सॉफ्ट आहे.
अच्छा.
खूप म्हणजे मला हुंडाईपेक्षा पण सॉफ्ट वाटतो हिचा.
बरं, आता तुम्ही मगाशी बोलता बोलता इंजिन नॉईजबद्दल पण बोलले होते, तर म्हणजे हे तुम्हाला जाणवतं कधी, ज्यावेळेस स्लो स्पीडला आहे गाडी की हायवेज होते, ज्यावेळेस आपण 80-90चं जे स्पीड आहे?
हो सर. हो सर, मला तर जाणवतं. दुसरी गोष्ट माझ्या वाईफला पण जाणवतं, ती बोलते बाकीच्या गाडीचा तर एवढा आवाज येत नाही, आपल्या गाडीमध्ये आवाज जास्त येतो.
अच्छा.
तर ती बोलल्यानंतर जास्त वाईट वाटतं मला.
हां. <laughs> ओके.
मला तर ऑलरेडी माहीतच आहे गाडीमध्ये आवाज आहे, बाकीच्या चांगल्या गोष्टी बघून मी घेतली गाडी.
तर टायर जे 16 इंचेचे आहेत, याचा परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटतो? म्हणजे ओव्हरऑल गाडीची जी रोडवरती पकड आहे ती कशी वाटते? कधी असं वाटत नाही की लूज मुवमेंट वगैरे, किंवा एकदम परफेक्ट चालते बा, ड्रायव्हिंग गाडी चांगली?
नाही नाही सर, ते 16 इंच असल्यामुळे सर हिचं सस्पेन्शन आणि ह्या गोष्टी खूप म्हणजे असं कधीच असं वाटत नाही की बाबा दणकं वगैरे बसतात, खराब रस्त्याला गेलं तरी म्हणजे जाणवत नाही आहे.
अच्छा, गाडीच्या AC बद्दल कसा एक्सपिरियन्स आहे तुमचा?
हो.
उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही ऑलमोस्ट चालवलेलीच असेल.
हो, म्हणजे थोडंसं वाटलं होतं मध्ये मला एका सर्व्हिसिंगच्या वेळेस, पण मी AC filter change केल्यानंतर खूप हे झालं, ते इम्प्रूव्ह झालं. ऑलरेडी होतं इम्प्रूव्ह तो, पण ते म्हणजे हो, कमी झाला होता थोडासा.
अच्छा, म्हणजे जो हवेचा फ्लो आहे तो कमी झाला होता. ओके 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 बाकी 4-5 व्यक्ती जरी बसले तरी पण एसीचा काय प्रॉब्लेम नसेलच, कारण की
मी दाखवल्यानंतर. नाही, AC खूप म्हणजे पॉवर आहे, म्हणजे चांगला AC.
अच्छा. आणि रिअर साईडला कसं वाटतं?
रिअर साईडला पण AC असल्यामुळे नाही जाणवत काय प्रॉब्लेम नाही.
हां, रिअर साईडला पण AC आहे. जेव्हा तुम्ही बोलले की फिट अँड फिनिश लेवल गाडीच्या इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे, तर यामध्ये तुम्हाला काय जाणवलं होतं गाडीमध्ये की इम्प्रूव्हमेंट म्हणजे नक्की काय व्हायला पाहिजे होतं गाडीमध्ये?
इम्प्रूव्हमेंट म्हणजे इथं बघितलं ना आपण, हे आवाज करतो,
अच्छा, तो हा इथे इथे
तो पण करतो, ते इम्प्रूव्हची गरज आहे. इथं पण थोडंसं हे गॅप आहे.
हां, पॅनल गॅप्स आहेत.
हो.
म्हणजे अशा काही गोष्टी आहेत बरं का मित्रांनो, ज्या की गाडी ठीक आहे सेफ्टीमध्ये चांगली आहेत, बट इंजिन नॉईज हा तुम्हाला गाडीमध्ये जाणवतो. आणि हे जे 3 सिलेंडर टाटाचं इंजिन आहे हे प्रत्येक कारमध्ये, जसं की टियागोमध्ये सुद्धा सेम इंजिन आहे, टिगोरमध्ये सुद्धा सेम इंजिन या गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तो जो नॉईज आहे ना तो कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. बाकीच्या कॉम्पिटिशनचा जर विचार केला तर हुंदई किंवा मारुतीमध्ये तो आवाज कमी आहे.
हो, खूप कमी.
हो,
जे आपण हार्ड ॲक्सेलरेशन करतो ना त्यावेळेस तर आवाज येत नाही त्या गाडीत, ह्या गाडीत खूप येतो आवाज.
राईट. तर आता आपले जे पण न्यू बायर्स आहेत, तर टाटा अल्ट्रोजबद्दल तुमचं एक ऑनेस्ट ओपिनियन आम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगून द्या बरं.
फॅमिलीसाठी कार पाहिजे असेल, सेफ्टीचं त्यांनी विचार केला असेल तर खूप चांगली आहे. ॲव्हरेज पण चांगलं आहे गाडीचं, पेस पण चांगला आहे.
अच्छा, ओके,
CNGमध्ये डिकी पेस भेटून जातो तुम्हाला, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत.
बरोबर,
थोडंसं 2-3 गोष्टी थोड्या तुम्ही जर हे इग्नोर करत असाल त्याच्यामध्ये तर काहीच अडचण नाही.
ओके, येस. तर मित्रांनो, हे होते सूरज सर, जे की यवतला राहतात. सो आमचं कॉन्टॅक्ट झालं मेलवरती, सरांनी मला मेल केला होता की मला पण ओनर एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. सो तुम्ही देखील करू शकता. आपल्या स्क्रीनवरती जो मेल ID आहे त्या ठिकाणी तुमची पूर्ण गाडीची डिटेल्स पाठवा, कॉन्टॅक्ट नंबर पाठवा. सो मी तुम्हाला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. बाकी सूरज सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ काढला, पुण्यामध्ये आले आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुमचा जो टाटा अल्ट्रोज CNGमध्ये या गाडीचा एक्सपिरियन्स आमच्यासोबत शेअर केला.
Thank you sir.
प्रेक्षक मित्रांनो, भेटूया पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाकी सरांचा वॉटरप्रूफिंगचा बिझनेस आहे, सो त्या रिलेटेड तुम्हाला जर काही क्युरीज असतील, काही काम असेल तर त्यांचा देखील कॉन्टॅक्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.